सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी हाती येते. अडीच अडीच वर्षांची मागणी आम्हाला मान्य नाही असं भाजप अध्यक्ष अमित शाह यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. सेनेच्या मागण्या आम्ही मान्य करू शकत नाही असं ते सरळ सरळ म्हणाले. देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार हे पंतप्रधान मोदी आणि मी अनेकदा बोललो तेव्हा कुणी आक्षेप घेतला नाही. आता ते नव्या मागण्या घेऊन आलेत, त्या मान्य होणं शक्य नसल्याचं अमित शाह यांनी म्हटलेलं आहे. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत दिल्लीवरून. प्रशांत, अमित शाह यांनी स्वतः असं म्हणणं खरंच खूप मोठी घडामोड आणि शिवसेनेसाठी एक मोठा दणका म्हणायला हवा.
बरोबर आहे, पहिल्यांदा अमित शाह बोलत आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारणात पेच निर्माण झालेला आहे आणि पहिल्यांदा अमित शहाने बोललेलं आहे की मुख्यमंत्री पदाच्या वाटपामध्ये कधीच चर्चा झाली नाही, मुख्यमंत्री पदावर कधीही चर्चा झाली नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होईल हे अनेकदा स्पष्ट केलेलं आहे.
हो. हम्म.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभा असो, माझ्या सभा असो किंवा मग उद्धव ठाकरेसोबत झालेल्या बैठकी असो, या सर्व बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलं होतं की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री राहतील.
हम्म. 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 बरं.
पण ऐन वेळी शिवसेनेने ज्या पद्धतीने आपल्या मागण्या वाढवल्या आणि ऐन वेळी मागण्या वाढत गेल्या त्यामुळे अलायन्स तुटलं, अशा प्रकारचा संकेत अमित शाह भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष यांनी दिला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे स्पष्ट केलेलं आहे की जवळपास गेले अठरा दिवस झालेले आहेत, त्यानंतर राज्यपालांनी सर्व पक्षाला संधी दिली, पण त्या संधीचा दुरुपयोग न करता ज्या पद्धतीनं राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाली आहे यासाठी भारतीय जनता पक्ष कुठल्याही परिस्थितीत जबाबदार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
भारतीय जनता पक्षावरती जे आरोप लगावले जात आहे ते थोटांड आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सोबतच आता shivsena ज्या पद्धतीनं आमच्यासोबत महायुतीमध्ये लढली आणि आता shivsena जी आहे shivsena N C P आणि काँग्रेससोबत जा, जात आहे आणि एक प्रकारे नवीन गेम प्लॅन करण्याचा प्रकार शिवसेनेचा आहे, त्याचमुळे या प्रकारची परिस्थिती राज्यात ओढवलेली आहे असंही अमित शाह यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे अत्यंत महत्त्वाचं आहे की गेल्या काही दिवसापासून म्हणजे जवळपास एकवीस दिवसापासून अमित शाह कुठलाही कुठल्याही प्रकारचं वक्तव्य द्यायला टाळत होते.
खरं. हम्म.
अमित शहांना भेटायला जेव्हा देवेंद्र फडणवीस दिल्लीत आले त्यावेळेस देखील अमित शहाच्या वतीनं कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण दिलं झालं नाही.
हम्म. हम्म.
सोबतच भारतीय जनता पक्षाच्या वतीने फक्त देवेंद्र फडणवीस आणि राज्यात सुधीर मुनगंटीवार हेच बोलत होते, बाकी कोणी बोलत नव्हतं.
हो हो.
आता पहिल्यांदा पहिल्यांदा अमित शाह बोललेले आहे, याचा अर्थ स्पष्ट होतो की शिवसेनेची आता धावे दणाला सुरुवात होईल.
खरंय. निश्चित.
स्टुडिओ.
प्रशांत, अमित शाह यांनी असं विधान करणं तब्बल एकवीस दिवसानंतर हे खरंच खूप महत्वाचं आहे. पण या ठिकाणी आधी पण भाजप म्हणाल होतं की आम्ही स्वतःहून युती तोडणार नाही ना shivsena असं काही म्हणाली. पुढे काही चर्चा होणार आहे अमित शाह यांनी स्वतः असं म्हटल्यामुळे आता shivsena कुठेतरी बॅकफूटवरती जाईल आणि मुख्यमंत्री सोडून इतर चर्चांना सुरुवात होईल असं आपण म्हणू शकतो. काही पावलं उचलली जाऊ शकतात पुढच्या काळात.
नाही, पण ज्या पद्धतीनं शिवसेना आता भारतीय जनता पक्षापासून दुरावलेली आहे आणि सोबतच आरोप प्रत्यारोपांचे आरोप झालेले आहे, मुख्यमंत्री खोटे बोलतात असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय, मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे खोटे बोलतात, हे सगळं खोटं बोलण्याचं राजकारण झालेलं आहे, एकमेकांवरती आरोप झालेले आहे, खोट्या क्लिप जारी झालेल्या आहे, त्या व्हायरल क्लिपच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाने काही क्लिप जारी केल्या, शिवसेनेने काही क्लिप जारी केल्या, हे सगळं राजकारण झगडून निघालं गेल्या एकवीस दिवसामध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्या पद्धतीने आता शिवसेना भारतीय शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे कुठेतरी हे हा वाद अजून विकोपाला जाण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
कारण की दरम्यानच्या काळात ज्या पद्धतीनं शिवसेनेच्या सूत्रांनी माहिती दिली होती की भारतीय जनता पक्षाने आम्हाला ऑफर दिलेली आहे की अडीच वर्षासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही काही मंत्रिपदासाठी तयार आहोत, पण त्यावेळेस शिवसेनेने भूमिका जाहीर केली की आम्ही आता एवढं समोर निघून गेलेलो आहे की अशा वेळी आम्हाला मागे पाऊल टाकणं शक्य होणार नाही आणि ऐनवेळी आमची गोची करण्याचा कुठेतरी प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याचमुळे या आम्ही शिवसेनेच्या जवळ जात, आम्ही एन सी पीच्या जवळ जातो आणि शरद पवारांसोबत आमच्या बैठकीचे सत्र सुरू आहे. शरद पवारांसोबत Sanjay Raut अनेकदा भेटले, पण त्यांची तब्येत ज्यानंतर ते आजारी पडले, त्यानंतर खुद्द उद्धव ठाकरे समोर आले आणि उद्धव ठाकरेंनी या बैठकींचे मध्ये सहभागी व्हायला सुरुवात झाली.
हम्म. हो.
आज महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांसोबत उद्धव ठाकरे यांची सार्वत्रिकपणे बैठक देखील झालेली आहे आणि सोबतच औपचारिकपणे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की शिवसेनेचा मुख्यमंत्री येईल, शिवसेनेचं सरकार येईल, या पद्धतीने Sanjay Raut देखील स्पष्ट करतात मुख्यमंत्री शिवसेनेचाच असेल.
हम्म.
त्यामुळे आता चर्चा एवढ्या पुढे गेलेल्या, अशा चर्चेमधून जर मागे यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाला कुठेतरी सूत्र तयार करावं लागेल आणि शिवसेनेला कुठेतरी सूत्र तयार करावं लागेल.
हम्म. खरंय.
ते शक्य आहे का हे पाहणं आजच्या घडीला महत्त्वाचं आहे.
हम्म.
राज्यातली जी राजकीय परिस्थिती आहे, ही राजकीय परिस्थिती.
के लिए धन्यवाद। महाराष्ट्र में जो चल रहा है, बहुत से एलिगेशंस है। खड़गे जी कह रहे हैं कि जब साढ़े आठ बजे तक का वक्त दिया गया था, फिर जल्दबाजी क्या थी, पाँच बजे क्यों राष्ट्रपति शासन लागू कर दिया गया?
देखिए, राष्ट्रपति शासन लगाने की प्रक्रिया पर जो विपक्ष की प्रतिक्रियाएं हैं मैंने पूरी सुनी है। ये एक कोरी राजनीति है, इसके अलावा कुछ नहीं। कहीं पर भी मेरी दृष्टि से राज्यपाल महोदय ने कहीं पर भी संविधान को तोड़ने मरोड़ने का कोई प्रयास नहीं किया है। जहां तक ये पर्टिकुलर सवाल जो आपका है कि आठ बजकर तीस मिनट तक का शाम का समय दिया था और बीच में राज्यपाल महोदय ने राष्ट्रपति शासन की अनुशंसा कैसे की, मैं आपको बता दूं कि शायद वो अपने साथी को पूछते नहीं हैं। लगभग साढ़े ग्यारह से बारह के बीच में N C P ने पत्र लिखकर अपनी असमर्थता जता दी थी कि आज शाम साढ़े आठ बजे तक हम सरकार नहीं बना सकते। उसके बाद में राष्ट्रपति महोदय को साढ़े आठ बजे तक रुकने का कोई औचित्य ही नहीं है।
तो लेकिन इतनी जल्दी क्या थी? मतलब अगर आ, जैसे अरुणाचल में या गोवा में बहुत वक्त दिया जाता था, तो फिर ऐसे क्यों था कि इतनी जल्दी क्या थी? यही सब कह रहे हैं।
कहीं पर भी इससे ज्यादा समय नहीं दिया, यहाँ जल्दी नहीं की गई, अठारह दिन का समय दिया है।
न्योता देने के बाद अठारह।
पहले मेरी बात सुन लीजिए ना, पूरी प्रक्रिया मैं बताता हूं कि असेंबली की नोटिफिकेशन के बाद अठारह दिन तक राज्यपाल ने राह देखी और अठारह दिन तक कोई भी पार्टी अथवा पार्टियां अगर उनके पास बहुमत है तो राज्यपाल को कभी भी अप्रोच कर सकते हैं। न्योता देने का तो तब समय आया जब विधानसभा की अवधि समाप्त हो गई। नौ तारीख को विधानसभा की अवधि समाप्त हो गई, विधानसभा के पांच साल समाप्त हो गए, तो राज्यपाल को एक्शन लेना होता है। तो उन्होंने हर एक पार्टी को लिखकर रिकॉर्ड के लिए पूछा। अन्यथा जब विधानसभा नोटिफाइड हो जाती है और उसकी अधिसूचना बाहर आने के बाद तुरंत ही कोई भी पार्टी अथवा पार्टियों का समूह बहुमत बनाकर राज्यपाल महोदय के पास जा सकता था। ना shivsena गई है, ना NCP गई, ना कांग्रेस गई, ना हम बना पाए हैं, मतलब भारतीय जनता पार्टी बनाई है, तो राज्यपाल क्या करते हैं? और दूसरी बात, ये कह रहे कि हमें एक दिन दिया, हमें दो दिन दिया, सबको समय ही दिया है भाई, अब समय है ना। आज भी अगर किसी के पास बहुमत है तो राज्यपाल महोदय का संपर्क करके वो दावा कर सकता है।
देखिए, राज्यपाल का कर्तव्य होता है कि जब सरकार बननी चाहिए, है ना, कर्तव्य ये होता है कि सभी पार्टियों को एक अपॉर्चुनिटी दें कि सरकार बने, और वो जानते थे कि सब एक दूसरे से मिल रहे हैं, और अगर भंग नहीं कर रहे तो फिर राष्ट्रपति शासन लाने की क्या जरूरत है?
इसलिए जरूरत थी कि आरोप ये भी लग सकता है कि अन्यथा आप भारतीय जनता पार्टी की सरकार, टेम्पररी सरकार को चला रहे हैं। और जहां तक लोगों को मौका देने का सवाल है, मैं आपको बता रहा हूं स्मिता जी, आज भी मौका है, आज भी वो इकट्ठा होकर अभी जा सकते हैं राज्यपाल के पास।
अगर संख्या है तो
संख्या है तो संख्या बतानी पड़ेगी। अगर संख्या बन जाती है तो कोई भी, आज भी हम भी संपर्क करते हैं, वो भी संपर्क कर सकते हैं। मौका न देने का सवाल ही कहाँ है।
तो क्या आप संपर्क करेंगे? क्या आपके बैकरूम टॉक्स चल रहे हैं?
देखिए, मैं इस बात पर नहीं हूं, मैं इस बात पर हूं कि इस मुद्दे पर विपक्ष कोरी राजनीति कर रहा है और एक संवैधानिक पद को राजनीति के अंदर इस तरह से घसीटना मैं नहीं मानता लोकतंत्र के लिए स्वस्थ परंपरा है।
हम्म तो जो
और जिनको भी मौका चाहिए उनको आज भी मौका है। उल्टा उनको तो दो दिन मांगते थे, हमने छह महीना दे दिया है।
हम्म
मैं आज कहना चाहता हूं कि राज्यपाल महोदय ने सबको छह महीने का समय दे दिया, बनाओ भाई सरकार।
तो जो shivsena कह रही है कि ये एक एकतरफा फैसला था राज्यपाल का, क्या आप उससे उसे बिल्कुल ही नकार?
मैं मानता हूं कि राज्यपाल महोदय ने उचित ही काम किया है, क्योंकि आज भी सभी लोग सरकार बना सकते हैं। अगर बहुमत है तो आज आज तक नहीं गया, चलो एक दिन की जगह दो दिन करते, आज ये तो पांचवा दिन है shivsena को मौका दिए हुए।
आप जो छह महीने कह रहे हैं, छह महीने का मतलब है कि छह महीने तक भंग नहीं होगी सरकार।
नहीं, सुसुप्त अवस्था में ही डाला है अभी भी।
हाँ, हाँ,
वो तो निर्णय राज्यपाल महोदय को करना है, मुझे नहीं करना है आगे क्या करना। परंतु अभी सबके पास समय है,
हाँ।
कोई भी जा सकता है। किसका मौका छीन लिया, कैसे मौका छीन लिया, मेरी तो समझ में नहीं आता। कपिल सिब्बल जैसे विद्वान वकील इस प्रकार की बचकाना आर्ग्यूमेंट्स, बचकाना दलीलें देश के सामने रखते हैं कि हमारा मौका छीन लिया। अरे भाई, आपको मौका है ही, आप बनाओ ना।
पर ये क्या कॉन्स्टिट्यूशनली सही है? यानी कि सिंगल लार्जेस्ट पार्टी जो है वो कोशिश ही नहीं कर रही है और ऐसे लग रहा है जैसे कि मैंडेट आप उसका मजाक उड़ा रही है बीजेपी।
देखिए, हम जरा भी मजाक नहीं उठा उड़ा रहे हैं। हम हम एक अलायंस में चुनाव लड़े थे, हम सिंगल लार्जेस्ट पार्टी थे, मगर हम काफी सीटें नहीं लड़े थे, हमारी साथी दल लड़ा था। जब साथी दल ने कंडीशन ऐसी रखना चाहिए जो हमें स्वीकार्य नहीं है, और हम अकेले सरकार नहीं बना सकते, हमारे पास एक सौ पांच सीटें हैं, तो हम क्या कर सकते हैं। मगर जो लोग दावा कर रहे हैं कि हमें सरकार बनाने का मौका मिले, मौका मिले, मौका मिले, मौका मिले, तो उनके पास मौका है। ये स्पष्टता के लिए ही मैं आज आपके साथ ये संवाद कर रहा हूं।
जी सर, बीजेपी जो है आ, मतलब एक जहर पी के उन्होंने जम्मू कश्मीर में पीडीपी के साथ मिलकर सरकार बनाई थी। नहीं, आपकी दोनों विचारधाराएं बिल्कुल ही आ, अलग थी, फिर भी आपने आप सरकार बना पाए। लेकिन shivsena की कौन सी ऐसी बात है जो बिल्कुल नामंजूर थी कि मैंडेट होने के बावजूद आप सरकार नहीं बना?
देखिए, मेरी पार्टी का संस्कार नहीं है कि एक कमरे में हुई हुई बातों को हम सार्वजनिक करें, और करना भी नहीं चाहिए। सार्वजनिक जीवन की एक गरिमा होती है। परंतु मैं इतना निश्चित मानता हूं कि राज्यपाल शासन डालने से अगर किसी का नुकसान गया है तो भारतीय जनता पार्टी का हुआ है, क्योंकि हमारी केयरटेकर गवर्नमेंट चली गई है। देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र का हुआ है जो उस वक्त थे, क्योंकि उनकी केयरटेकर गवर्नमेंट चली गई, विपक्ष का नहीं हुआ है। अगर वो चाहते हैं कि इस प्रकार का एक भ्रांति खड़ा करके देश की जनता की हम सिंपैथी गेन करें, तो मुझे लगता है कि इस देश की जनता की समझ पर उनको भरोसा नहीं है।
सर, नुकसान आप कह रहे हैं बीजेपी का है, क्या नुकसान लोगों का नहीं है कि विश्वासघात हुआ है कि ये इस आपकी युति?
मगर हमने तो नहीं करा है, हमने तो नहीं करा है।
जी, तो किसने?
हम तो तैयार थे shivsena के साथ सरकार बनाने के लिए, मगर shivsena की कुछ चीजें ऐसी थी जो हम मान नहीं सकते हैं।
हम्म
पहले से थे था सार्वजनिक प्रचार में मैंने कम से कम सौ बार कहा, प्रधानमंत्री जी ने कई बार कहा, और स्वयं देवेंद्र फडणवीस ने कई बार कहा कि अगर हमारी युति की सरकार आती है, बहुमत आता है, तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनेंगे। किसी ने कॉन्ट्राडिक्ट नहीं किया।
अब कुछ नई शर्तें आती हैं तो हमारे लिए इस पर हमारा रिजर्वेशन भी है, पार्टी उचित समय पर इस पर विचार करेगी। परंतु मैं इतना ही कहना चाहता हूं कि राष्ट्रपति शासन पर जो हाय तौबा मची है वो कोरी जनता की सिंपैथी प्राप्त करने की निरर्थक एक्सरसाइज है, निरर्थक कवायद है, इसके अलावा कुछ नहीं।
सर, वो छह महीने की बात एक बार फिर से समझाइए, क्या कम से कम और ज्यादा से ज्यादा छह महीने का वक्त होगा राष्ट्रपति शासन के लिए? उसके बाद क्या मध्यावधि चुनाव होंगे, कैसे होगा?
देखिए, मैं नहीं चाहता कि मध्यावधि चुनाव हो, न मैं नहीं सोचता हूं मध्यावधि चुनाव हो। जब छह महीने समाप्त होंगे तब राज्यपाल संविधान के हिसाब से इस पर उचित विचार कर कर कानूनी सलाह लेकर आगे बढ़ेंगे। परंतु मैं इतना ही कहना चाहता हूं कि जो लोग कहते हैं कि हमें मौका नहीं दे दिया गया, राष्ट्रपति महोदय ने बड़ा, राज्यपाल महोदय ने बड़ा गैर संवैधानिक काम कर दिया है, हमारा मौका छीन लिया, डेमोक्रेसी में हमारा राइट है, मैं उनको कहना चाहता हूं कि आपका राइट आज भी है, आपके पास संख्या नहीं है। आपके पास अगर संख्या है तो आप जा, जाकर सरकार बना लीजिए।
धन्यवाद।
धन्यवाद।
तेव्हा भाजप अध्यक्ष अमित शाह जवळपास एकवीस दिवसानंतर असं बोललेले आहेत की shivsena आणि भाजप यांच्यामध्ये अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पदाचं वाटप अशी चर्चा झालेली नव्हती. सोबतच राष्ट्रपती राजवटीबाबत देखील त्यांनी त्याचं समर्थन केलेलं आहे. या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी न्यूज एटीन लोकमतचे संपादक महेश म्हात्रे सर आता आपल्यासोबत आहेत. म्हात्रे सर, एकवीस दिवसानंतर स्वतः अमित शाह देखील आता असं बोलतायत की अडीच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदावरती चर्चाच झालेली नव्हती, असं काही ठरलेलंच नव्हतं.
अमित शहांचा हा खुलासा अत्यंत मोठा आहे. महा महाराष्ट्राच्या राजकारणातील जे एक संभ्रमाचे ढग निर्माण झालेले होते, संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि त्यामुळे त्याचे सगळे परिणाम हे महाराष्ट्रातील सत्ता कारणावर झालेले होते.
हम्म
एकीकडे महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात अडकलेला आहे आणि दुसरीकडे एकवीस दिवसांपासून शासन नावाची व्यवस्था कार्यरत नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री अमित शाह यांनी समोर येऊन ज्या पद्धतीने सगळं मळब दूर करण्यासाठी हा जो खुलासा केलेला आहे, हा खुलासा अत्यंत महत्त्वाचा आहे. या एका त्यांच्या मुलाखतीने संपूर्ण महाराष्ट्रातील सध्याचं सत्ताकारण जे आहे, सध्याचा सत्ता संघर्ष आहे, याचं निराकरण हो होणार आहे.
हम्म
आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने एक एक प्रकारची वातावरण निर्मिती केलेली होती, ती वातावरण निर्मिती आता त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीने त्यांना भूमिका घ्यावी लागणार आहे, हेच या या सगळ्या त्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होतं.
खरंय.
अमित शाह यांनी जे ज्या ज्या पद्धतीने हे हे सगळं त्यांचं म्हणणं मांडलं आणि त्याच्यात त्यांनी एक विशेष टिप्पणी केली ती म्हणजे की माझ्या पक्षाचे संस्कार असे नाही आहेत की बंद खोलीमध्ये जी चर्चा होते ती उघडपणे लोकांसमोर मांडायची, परंतु आम्ही अशा पद्धतीचं कोणतंच आश्वासन दिलेलं नव्हतं आणि अडीच अडीच वर्षाचा मुद्दा उपस्थितच होत नाही हे सुद्धा त्यांनी इथे स्पष्ट केलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे शिवसेनेसाठी हा पुरेसा संदेश आहे असं आपण म्हणू शकू.
आणि म्हात्रे सर, इथं दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे टायमिंग. आज आपण बघितलं की शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीच्या बैठका सुरू आहेत, उद्धव ठाकरे अहमद पटेलांशी बोलले, अजून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच चर्चा सुरू आहे, त्यानंतर महाशिव आघाडीचं जे काही होईल ते होईल आणि त्यानंतर एकवीस दिवसानंतर अमित शहानी आज असं बोलणं, हे या सगळ्या टायमिंग बद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, हे त्यांनी योग्य टायमिंग आहे. आपण एक जी म्हण आहे ना की सो सुनार की आणि एक लोहार की, ज्या ज्या पद्धतीने एकूण रा, राजकीय तिढा चाललेला होता, मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू होत्या, भेटीगाठी सुरू होत्या आणि या सगळ्या प्रकरणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मात्र जास्त बोललं जात नव्हतं.
हम्म
आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर जर बोलायचं तर Sanjay Raut यांच्या जितक्या पत्रकार परिषदा झाल्या त्याच्या दहा टक्के सुद्धा विधानं आपल्याला भारतीय जनता पक्षाकडून आलेली दिसली नाहीत.
हम्म हो
सगळं एका बाजूकडूनच तोफांचा मारा होताना आपल्याला दिसत होता. पण आता ज्या पद्धतीने वेगवेगळ्या राजकीय समीकरणांची जुळवाजुळव करण्यासाठी गेल्या तीन दिवसांपासून ज्या हालचालींना वेग आलेला होता त्या सगळ्या पार्श्वभूमीवर अमित शाह यांनी बाहेर येऊन ही मुलाखत देणं आणि याच्यामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट करणं करणं म्हणजे खुलासेवार ही मुलाखत आहे. त्यांनी अचूक प्रश्नांना थेट उत्तरं दिलेली आहेत.
हम्म
त्यांनी ज्या ज्या पद्धतीने राष्ट्रपती राजवटीने आपल्या पक्षाचं नुकसान झालं ही जी मांडणी केलेली आहे, ज्या पद्धतीने त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्यांच्याकडे बहुमत आहे त्या सगळ्यांना आजही राजभवनाचे दरवाजे खुले आहेत, त्यांनी जाऊन आपलं बहुमत सिद्ध करावं.
हम्म
हे जे काही आता अमित शहांनी ज्या पद्धतीने मांड मांडणी केलेली आहे ही सगळी ही मांडणी सध्याचा जो सत्ता संघर्षाचा किंवा सत्ता संपादनेचा जो सगळा एक एक कारभार आपल्याला महाराष्ट्र देशी चाललेला दिसतोय, विशेषतः शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये, या सगळ्याला मोठ्या प्रमाणात त्यामुळे खीळ बसेल असं मला स्वतःला वाटतं.
हम्म मात्र म्हात्रे सर, इतक्या या एकवीस दिवसांच्या काळात एकमेकांवरती यथेच्छ आरोप प्रत्यारोप केले मुख्यमंत्र्यांनी, तर म्हणजे होतं नव्हतं तर पाच वर्षांचं उट्ट शिवसेनेवरती काढलं, त्यानंतर उद्धव ठाकरे बोलले असतील, Sanjay Raut बोललेले असतील, सध्या चर्चा कुणामध्येच होत नाहीये, महाशिव आघाडी तयार होतीये, त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज अमित शहांनी ही सगळी विधानं करणं शिवसेनेसाठी कुठेतरी एक शेवटची संधी किंवा एक दणका दिलेला आहे की पर्याय नाहीये, पुन्हा एकदा विचार करा, अजून सहा महिने आहेत, महाशिव आघाडी होईल की नाही माहिती नाही, मात्र चर्चेची दारं कुठेतरी इकडे अजूनही खुले आहेत असं सांगण्याचा देखील अप्रत्यक्ष प्रयत्न आहे असं म्हणायचं.
अ- अ- अमित शाह आणि नरेंद्र मोदी या यांचं जे राजकारण आपण इतकी वर्ष बघत आलेलो आहे, या राजकारणामध्ये अ, संपूर्ण अ, अ, व्यूहरचना अ, पद्धतशीरपणे आखून अ, कुठल्याही निर्णयाची अ, अंमलबजावणी केली जाते आणि ती व्यूहरचना इतकी पद्धतशीर असते की अ, अ, त्यांच्या मनानुसार गोष्टी घडाव्यात अशा पद्धतीने अ, पावलं पडत जातात आणि प्रतिपक्षसुद्धा तशा पद्धतीने वागताना दिसतो.
हम्म
महाराष्ट्रामध्ये आजवर shivsena कधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बरोबर जाईल, एकत्र सत्ता समीकरणासाठी तयार होईल अशा पद्धतीचं वातावरण गेल्या तीन दशकांमध्ये कधीच नव्हतं.
हम्म
काही छोट्या छोट्या स्थानिक पातळीवरचे अपवाद जर आपण वगळले तर हे तीनही पक्ष कधीच एकत्र आलेले नव्हते.
हम्म
किंबहुना दोन पक्षांची काही ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती झालेली होती, ती तर स्थानिक समीकरणांवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात, परंतु राज्य पातळीवर अशा पद्धतीचं सत्ता समीकरण तयार होईल ही अजिबात शक्यता नसताना ज्या ज्या पद्धतीने shivsena दोन्ही काँग्रेसच्या बरोबर गेली हे कदाचित भारतीय जनता पक्षाला हवं होतं आणि तशा पद्धतीने पावलं पूर्णपणे पडल्यानंतर अमित शाह प्रगटलेले आहेत आणि त्यांनी बाहेर येऊन, त्यांनी समोर येऊन, माध्यमांच्या समोर येऊन जो खुलासा केलेला आहे या खुलासाने शिवसेनेचं जे काही <clears throat> मनोबल आतापर्यंत तयार झालेलं होतं ते मनोबल सुद्धा बऱ्यापैकी तुटेल अशी शक्यता मला दिसते.
हम्म
कारण शिवसेनेने तयारी केली होती, सगळी तयारी केली होती, ज्या पद्धतीने भेटीगाठी केल्या, उद्धव ठाकरे जे भारतीय जनता पक्षाचे नेते मातोश्रीवर यावेत अशी अपेक्षा सातत्याने करायचे, त्या उद्धव ठाकरेंना बाहेर पडून या नेत्यांना, शरद पवार असतील, अहमद पटेल असतील, यांना बाहेर पडून भेटावं लागलं आणि बऱ्याच त्यांनी तडजोडी सुद्धा करताना आपल्याला दिसले आणि अजूनही त्यातून काही निष्पन्न झालेलं नसताना अमित शाह यांनी समोर यावं आणि एक मोठा खुलासा करावा, या सगळ्याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तातडीने म्हणजे आत्ता लगेचच्या लगेच पडताना आपल्याला दिसतील, परंतु याच्या जोडीला दूरगामी परिणाम सुद्धा त्यात त्यातून होतील आणि याचा सगळ्या या सगळ्या गोष्टीचा फायदा भारतीय जनता पक्षाला जास्त होईल आणि तोटा मात्र शिवसेनेच्या पदरात पडताना दिसणार आहे.
हो हम्म हो सर, याबद्दल विचारायचंच आहे, दिल्लीचे आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास देखील आपल्यासोबत मगासपासून आहेत. प्रशांत, एकीकडे अमित शाह असं म्हणाले की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा कुठलाही फॉर्म्युला ठरलेला नव्हता, सोबतच शिवसेनेनं ज्या काही नवीन मागण्या केलेल्या आहेत त्या कुठल्याही मान्य होणार नाहीयेत, मात्र आधी काय ठरलं होतं याबद्दल कुठेतरी सुतोवाच अमित शहांनी केलंय?
बरोबर आहे, ज्या पद्धतीने जे ठरलं होतं ते सार्वजनिक होतं अशा प्रकारे स्पष्ट त्यांनी सांगितलं.
हम्म
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील अनेकदा जाहीर सभेतून सांगितलेलं आहे, खास करून अमित शहांच्या जाहीर सभेतून सांगितलेलं आहे की त्या जी चर्चा झालेली आहे ती आम्ही सांगितलेली आहे, पण काही जे महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे जे बंद खोलीत झालेली आहे आणि आमचे संस्कार असे नाही आहे की बंद खोलीतली चर्चा आम्ही सार्वजनिक करू.
हम्म
एक प्रकारे शिवसेनेच्या संस्कारांवरती प्रश्नचिन्ह अमित शहानी उपस्थित केलेले आहे की ज्या पद्धतीनं शिवसेना सार्वजनिकपणे वक्तव्य देत आहे, आमच्यात जे चर्चा झाली, जे बंद खोलीत चर्चा झाली ते तुम्ही सार्वजनिक का करता, असा थेट प्रश्न देखील विचारलेला आहे ह्या वक्तव्याच्या मागे.
हो हो हम्म हम्म हम्म
आणि सोबतच जर बघितलं आपण तर जे आताची वेळ किती महत्त्वाची आहे, ज्या एकीकडे महाराष्ट्राच्या राजकीय समस अडचणींवरती राजकीय निर्माण पोकळी निर्माण झालेली आहे त्यावरती ती भरून कशी निघावी यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बैठक भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयात सुरू आहे, जिथे मी सध्या उपस्थित आहे.
हम्म
भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये भूपेंद्र यादव उपस्थित आहेत, त्यानंतर मुरलीधर राव उपस्थित आहे, जे पी नड्डा कार्यकारी अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे ते उपस्थित आहेत आणि यांच्या यांची जवळपास एक तासातून बैठक सुरू आहे.
हा हम्म हम्म
काही क्षणापूर्वी ही बैठक संपल्याची माहिती पुढे आलेली आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर एक तासापासून ही बैठक सुरू होती आणि शेवटच्या क्षणी अमित शाह यांचा बाण सुटला आणि ज्या ज्या पद्धतीनं आता ज्या पद्धतीनं अंधारा वातावरण होतं, शिवसेनेने वातावरण बनवण्याचा प्रयत्न कुठेतरी करत होता, काँग्रेस वातावरण बनवण्याचा प्रयत्न कुठेतरी करत होता, त्या वातावरणाला तोडण्याचं काम अमित शहांच्या वक्तव्यामुळे झालेलं आहे.
हम्म
आणि स्पष्टपणे अमित शाह एकवीस दिवसानंतर स्पष्ट बोललेले आहे, सार्वजनिकपणे बोललेले आहे आणि अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहे. त्या प्रश्नाची उत्तर आता विरोधकांना द्यावं लागेल.
हम्म
आम्ही दरम्यानच्या काळात आता काही जो ज्यावेळेस अमित शाह बोलत होते त्यावेळेस आम्ही काँग्रेसच्या काही नेत्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस काँग्रेसच्या काही नेत्यांनी स्पष्ट सांगितलं की या संदर्भात अधिकृतपणे काँग्रेसची भूमिका जाहीर होईल, कारण त्यांनी कपिल सिब्बलवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे आणि खास करून ऑपोजिशन जी भूमिका निभावत आहे त्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आमची अधिराक अधि अधिकारिकरित्या आम्ही याचं वक वक्तव्याचं उत्तर देऊ असं स्पष्ट सांगितलं आहे.
हम्म हम्म
त्याला पाहावं लागेल की काँग्रेसच्या वतीने किंवा पत्रकार परिषद होते, पण महत्त्वाचं म्हणजे अमित शहानी शिवसेनेच्या दिशेने बाण सोडलेला आहे. आता उद्धव ठाकरेंना ठरवायचं आहे की या बाणाचं उत्तर कसं द्यायचं आहे म्हणून.
हो निश्चित.
स्टुडिओ.
म्हात्रे सर, प्रशांतनं सांगितलं त्या पद्धतीनंच अमित शाह बोलले आणि या सत्ता सत्ताकारणाच्या चित्रपटात सध्या शिवसेनेला विलन ठरवलेलं आहे. आधी मुख्यमंत्री, नंतर गडकरींनी देखील ते सांगितलेलं होतं आणि आता स्वतः अमित शाह, या सगळ्यांबद्दल काय सांगाल?
नाही, अमित शहांनी जो खुलासा केलेला आहे या खुलासामध्ये त्यांनी आपली बाजू स्पष्टपणे मांडलेली आहे. ज्या पद्धतीने गेल्या एकवीस दिवस वातावरण निर्मिती महाराष्ट्र देशी आणि राष्ट्रीय राजकारणात सुद्धा झालेली होती. भारतीय जनता पक्ष आपले जे साथीदार आहेत, आपले जे बरोबरचे पक्ष आहेत यांच्याशी चांगल्या पद्धतीने वागत नाही असा एक संदेश या सगळ्या याच्यातून गेलेला होता आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपकडून या संदर्भात ज्या ज्या नेत्यांनी वक्तव्य केली, ज्या ज्या नेत्यांनी विधानं केली, यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तरीही शिवसेनेच्या गोटातून मात्र सातत्याने एकच बाजू लावून धरण्यात आली की आमच्यावर अन्याय झालेला आहे आणि जे ठरलं होतं, जी अडीच अडीच वर्षाची बोलणी झालेली होती त्या बोलण्यानुसार काही घडताना दिसलं नाही.
हो हम्म. हो. हम्म.
हाच त्यांचा सूर कायम राहिला. अगदी आज आजपर्यंत त्याच विषयावर ते आपला हेका कायम ठेवताना दिसत होते.
हो.
त्यामुळे अमित शाह यांनी अशा पद्धतीने खुलासा करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
निश्चित. आणि म्हात्रे सर, महाशिव आघाडी कुठेतरी आकाराला येताना दिसत असताना अमित शाह हे सगळं म्हणालेले आहेत. shivsena याच्यामुळे थबकलेली असणारच, मात्र खास करून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वैचारिक मानसिकतेवरती अमित शहांच्या या विधानांचा कुठेतरी फरक पडेल असं दिसतंय.
खरी गोष्ट आहे, परंतु राजकारणामध्ये जेव्हा अशा वेगवेगळ्या विचारसरणीच्या पक्षांच्या आघाड्या होतात तर त्या आघाड्या करताना या सगळ्या गोष्टीचा बऱ्यापैकी विचार केला केलेला असतो. आपण पाहिलेलं आहे की शिवसेनेबरोबर जेव्हा काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी चर्चा केली किंवा अहमद पटेल यांनी आता उद्धव ठाकरे यांची भेट घेतली किंवा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट, तर या सगळ्या याच्यामध्ये तात्कालिक विषयाला जास्त प्राधान्य दे दिलं जातं.
हम्म. हो.
भूतकाळ आणि भविष्याचा त्यामध्ये फारसा विचार नसतो. वर्तमानातील स्थितीचा जास्तीत जास्त फायदा घेऊन आपल्या पक्षाच्या वृद्धीच्या दृष्टीने काय करता येईल याचाच विचार सगळ्याच राजकीय पक्षांकडून केला जातो. त्यामुळे या तिन्ही पक्षांना आपण दोष देऊ शकत नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने निर्णय घेण्याची प्रक्रिया गेल्या काही दिवसांपासून चालू ठेवली, जी दिरंगाई त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत होती, या दिरंगाईकडे भारतीय जनता पक्ष नजर ठेवून होतं आणि त्यांनी त्या सगळ्याचा विचार करून जेव्हा योग्य वेळ आली तेव्हा त्यांनी सावज टप्प्यात आल्यानंतर आपल्याला बाण मारलेला दिसतोय.
हम्म.
हे हे सगळं बघितल्यानंतर त्यांची एकूण जी कार्यपद्धती आहे अमित शहांची, ती कार्यपद्धती अशाच पद्धतीने राहिलेली आहे.
हो.
सुरुवातीपासून त्यांनी आपली निर्णय प्रक्रिया अशीच योग्य वेळ येता आल्यानंतरच आपले आपले निर्णय जाहीर करायचे यानुसार ठेवलेली आहे. त्या त्यामुळे त्यां हे आज ना उद्या होणार अशी शक्यता होती, फक्त तो दिवस आज उगवलेला आहे आणि आता शिवसेनेला पुन्हा एकदा या सगळ्या
हम्म.